प्रज्वल पहिला चेंडू, सुंदर चेंडू. गोलंदाजीमधून टाकताना पुढील चेंडू, गोलंदाजचं नाव सांगायचं आहे. पुढील चेंडू मारण्याचा प्रयत्न होता, पुन्हा डॉट चेंडू. धावा आलेला आहे. पुढील चेंडू, फुलटॉस चेंडूचा अंदाज, खेळ सुटलेला आणि खेळ सुटलेला आहे. एक चांगला जीवदान प्रॅक्टिस करायला लागेल त्यांच्या मुलाला. खेळ चेंडू मारण्याचा प्रयत्न आणि सुंदर अशी गोलंदाजी म्हणाला आणि आल्या आल्या लॉंगऑफच्या दिशेने फटका मारला. किती धावा निघतात पाहूया. आणि सरळ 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 या इनिंग मधील पहिला चौकार. चांगली गोलंदाजी होत आहे. पुन्हा मारण्याचा प्रयत्न, bat cut, leg bat cut, okay. मॉडीचा एक्स्ट्रा खेळाडू पाहिजे. मारला फटका, पुन्हा खेळलेला, चांगलं क्षेत्ररक्षण म्हणायला लागेल. एक धावमध्ये भर. संघाची वाढती धावसंख्या. पुढील चेंडू, टप्प्यात चेंडू येऊन कसा फटका मारलाय पाहूया. पेव्हिलियनच्या दिशेने चेंडू येत आहे. दोन टप्पे झाले, तीन टप्पे, चार टप्प्यामध्ये चौकार. आणि पुन्हा एकदा फटका मारला आणि खेळ सुटलेला, रनआउट चेंडू. आणि या खेळच्या स्वरूपात किती धावा? दोन धावा पूर्ण झालेल्या. आता संघाची वरती संख्या पंधरा. मध्ये त्यांना स्थान मिळू शकते. पाहूया पुढील चेंडू. पुन्हा मारला फटका, सुंदर असा फटका. या फटक्यावरती एक धाव तरी सहज मिळते. थोडस गचाळ क्षेत्ररक्षण, या गचाळ क्षेत्ररक्षणामुळे पुन्हा एक धावमध्ये भर. अशा तऱ्हेने संघाची वाढती संख्या सतरा, सेव्हन्टीन. खेळाडू राकेश पर्यंत यायचा आहे. मारला फटका, चेंडू नाही. संघाची वाढती संख्या अठरा. दिशा बरकटली, वाईड चेंडू, अतिरिक्त धावामध्ये दोन धावा. आणि यानंतर सामना होणार आहे तो डीजे स्पोर्ट्स विरुद्ध मंगळ स्पोर्ट्स. आणि मंगळ संघाच्या कर्णधारांना टॉस जिंकलेला, आपला निर्णय कळवायचा आहे. तिसरं षटक, मारण्याचा प्रयत्न, गचाळ क्षेत्ररक्षण, पुन्हा एकेरी धावामध्ये मारण्याचा प्रयत्न, डॉट चेंडू. डीजे स्पोर्ट्स मागच्या वर्षीची अंतिम सामना खेळलेले दोन्ही संघ यावर्षी प्रथम. पुन्हा मारण्याचा प्रयत्न, पुढील चेंडू, तीन धावा झालेल्या आहेत. दिशा बरकटली.
मारण्याचा प्रयत्न, पुन्हा गजा क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण. पुढील चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न, स्टील व अंकुश येत आहेत. पटवण्याचा प्रयत्न, पुन्हा लाडका सर्वांचा चाहता सागर पाटील उर्फ स्टील यांचा आज. पुढील चेंडू मारण्याचा प्रयत्न, एक धाव. पुढील चेंडू मारण्याचा प्रयत्न, झेल होण्याचा प्रयत्न, सुंदर असा झेल गणेश. पुढील चेंडू आला आलाच उंच मारण्याचा फटका, परंतु अंदाधुंदी शॉट. पुढील चेंडू टप्प्याचा चेंडू झेल उडाला, बघा झेल बघा आणि गणेश यांची छोटीशी. पुढील चेंडू उंच उडाला चेंडू, या चेंडूवरती गौतम यांनी एक धाव काढली. संघाची वाढती संख्या बत्तीस थर्टी. पुढील चेंडू बत्तीस धावा झालेल्या आहेत. वाडी संघाच्या खेळाडूंनी आतापर्यंत बत्तीस धावा दोन चेंडूवरती दोन गडी बाद करण्यात यश. पुढील चेंडू ऑफिस सुवर्ण संधी, आखूड टप्प्याचा चेंडू, तीस धावांचं टार्गेट आहे मॉडेल शाळेसमोर. मारण्याचा प्रयत्न, डॉट चेंडू. पुढील चेंडू मला फटका आणि या फटक्यावरती थोडस गजा क्षेत्ररक्षण, तरी सुद्धा चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव. पुढील चेंडू फुलटॉस चेंडू होता, झेल घेण्याची सुवर्ण संधी, झेल सुटलेला. वाडी शाळे मॉडेल शाळेमध्ये पाहायला मिळालं. मारा फटका, पुन्हा एकदा झेल बघत झेल सुटलेला आणि एकेरी धावामध्ये मारण्याचा प्रयत्न, डॉट चेंडू पुन्हा एकदा फटका.
मला फटका झेल होतो का पाहूया आणि झेल पुन्हा सुटलेला आहे. एक धाव तर पूर्ण झाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, रनआउट संधी. दोन. अजून सत्तावीस धावांची गरज. गणेश यांचा पुढील चेंडू, चांगला चेंडू टाकला, चांगला फटका मारला, स्वतःच्या गोलंदाजीवरती अडवण्याचा प्रयत्न होता. रनआउटची संधी आहे, पाहूया रनआउट होतोस का? पुढील चेंडू गणेश यांचा, सुंदर असा चेंडू, मला अडवला त्यांना झेल आणि चौकार जातो का पाहूया. पाहूया चौकार आणि मला वाटतं संघाची आपल्या संख्या अकरा. पुन्हा मारला फटका, कवर करून पाहूया चौकार जातो की काय आणि चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एकेरी धावामध्ये जर संघाची वाढती संख्या बारा. खेळाडूंनी म्हणजे आता जो सामना होणार आहे तो मंगल स्पोर्ट्स विरुद्ध डीजे स्पोर्ट्स या संघाच्या सर्व खेळाडूंनी आपले बारा चेंडूमध्ये बारा धावा झालेल्या आहेत. पुढील चेंडू, पहिला चेंडू फुलराज चेंडू, चांगला फटका मारला, एकेरी धावामध्ये भर, चांगला सुंदर असा आणि दोन धावा जमवलेला. पुढील चेंडू, पुढील चेंडू डॉट चेंडू.
एकच एकच एकच.
सतरा सतरा धावा. हॉटेलचे मालक रोहन पाटील यांचं स्वागत होणार. डॉट चेंडू, मला फटका, या फटक्यात किती धावा?
एकच एकच एकच.
गौतम यांनी चेंडू अडवला, एक धाव पूर्ण, अठरा धावा झालेल्या आहेत. पुढील चेंडू, मारला फटका, या फटक्यात किती धावा निघतात पाहूया. अठरा धावा झालेल्या आहेत, एक धाव तरी सहज झाले, दुसरी धाव सहज पूर्ण होत आहे आणि दोन धाव पूर्ण. संघाची वाढती संख्या ती तीन धावा झालेल्या आहेत. फुलांची गरज मॉडेल शाळा विरुद्ध वाडी शाळा. पहिला चेंडू पुलटॉस आणि पंचांचा तीन का तीन. पुढील चेंडू मारण्याचा प्रयत्न, या मॅच मध्ये आपलं राज्य गाजवतो का? पुढील चेंडू मारण्याचा प्रयत्न, गणेश यांच्याकडे चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. पाहूया, चौका, एक चौकाराची गरज आहे अधिराजाला. मारला फटका कवर करून किती धावा निघतात पाहूया. एक धाव तरी सहज मिळतो, दुसरी धाव येते का पाहूया. नाही, तीन आणि दुसऱ्या धाव घेण्याचा प्रयत्न आणि चांगला थ्रो मारला. दुसरा चेंडू एकेरी धावामध्ये दोन चेंडू मॉडेल संघाला. मारला फटका, या फटक्यावरती चौकार गेला तर एक सामन्यामध्ये रोमांच होऊन दोन धावा तरी सहज मिळाल्या.
मारायचा प्रयत्न हा संघ. yellur गावामध्ये एक मोठा संघ आहे, त्या संघामध्ये तुम्हाला अनंत गुजरकर यांच्याकडून दोन्ही शाळेच्या मुलांना अडीचशे अडीचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे अनंत गुजरकर यांच्याकडून.